इलेक्ट्रिक उत्पादने विक्री व दुरुस्तीचा व्यवसाय करताय किंवा तुमचा इलेक्ट्रिक उत्पादनाचा ब्रँड आहे ज्यामध्ये तुम्हाला नवीन ग्राहक मिळत नाहीत. गावोगावी फिरून बॅनर लावून वॉल पेंटिंग करून जाहिरात करणं अधिक खर्चिक आणि जास्त वेळखाऊ झाले आहे. जुने ग्राहक कायम ठेवणे जड जातंय आणि स्पर्धेत टिकणं अवघड होतंय. आता या अडचणींवर एकच सोपा उपाय, AgroJagat business app. इथे तुम्ही तुमची उत्पादने जसे की electric pump, electric motors, electric औषध फवारणीचे pump, electric fencing, generator, electric batteries, electric auto starter इत्यादीची मोफत जाहिरात करू शकता आणि ती जाहिरात थेट पोहोचेल गरजू ग्राहकांपर्यंत, गावोगाव, जिल्हाभर. फक्त ॲपवर जा, तुमच्या उत्पादनाचा फोटो, किंमत आणि माहिती टाका आणि ग्राहक तुमच्याशी थेट संपर्क करतील. ना जास्त खर्च, ना वेळेचा अपव्यय. फक्त काही क्लिकमध्ये तुमचा व्यवसाय वाढेल. तसेच तुमचा इलेक्ट्रिकल उत्पादनांच्या रिपेअरिंग आणि सर्व्हिसिंगचा व्यवसाय असेल तरी सुद्धा जास्तीत जास्त ग्राहकांपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही AgroJagat business आणि AgroJagat ॲपचा वापर करू शकता. AgroJagatमुळे तुमचा व्यवसाय तर वाढेलच, पण ग्राहक सुद्धा अगदी सहज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आजच AgroJagat business app download करा, मोफत जाहिरात द्या आणि तुमच्या व्यवसायाला द्या नवा वेग. AgroJagat business app, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा सर्वात सोपा मार्ग.